नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल Maratha Historyवर. आपली पत्र एक्सप्लेन करायची मालिका सुरूच आहे. त्याच्यात अजून एक छान पत्र घेऊन आम्ही आलोय आणि या पत्राची गंमत म्हणजे हे पत्र अगदी राज्याभिषेकाच्या लगेच काही दिवसात लिहिलं गेलंय. आजही मी पत्र वाचेन आणि प्रणव ते तुम्हाला छानपैकी एक्सप्लेन करेल. त्यातले काही कठीण शब्द असतील, अर्थ असतील, कोणी कोणाला ते पत्र लिहिलंय, ते कशाबद्दल आहे, ते किती महत्त्वाचं आहे, या सगळ्याबद्दल प्रणव तुम्हाला सांगेल. तर प्रणव, आपण डायरेक्ट पत्र वाचायला सुरुवात करूया.
हो. नमस्कार. पत्र तुमच्या स्क्रीनवर येतंय. आपण सुरुवात करूया. कर सुरू उमेश.
श्री स्वस्तिश्री राज्याभिषेक शक असणार एक आनंदनाम संवत्सरे ज्येष्ठवद्य प्रतिपदा भानुवासरे क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती स्वामी यांनी राजकार्य धुरंधर विश्वासनिधी राजमान्य राजश्री बाळाजी आवजी प्रभू chitnis यांची आज्ञा केली ऐसी जे.
आता हा पत्राचा सुरुवातीचा मायना आहे. तुम्ही जर बघाल तर शिवाजी महाराजांची राज्याभिषेकापूर्वीची जी पत्र आहेत त्याचे मायने वेगवेगळे आहेत. मशरूल अनाम मायना एक आहे, अजरक्त खाने एक आहे. तर त्यामध्ये हे नवीन जो मायना आहे, जो राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी अ, आत्मसात केलेला मायना आहे, त्याच्यामधून राज्यव्यवहार कोश शिवाजी महाराजांनी लिहून घेतला आणि मग आपल्या अ, गीर्वाण भाषेतले प्रतिशब्द जे आहेत ते त्यांनी संस्कृत भाषेतले शब्द वापरून अ, रोजच्या कारभारातले जे अ, यावनी शब्द होते त्यांना ते प्रतिशब्द म्हणून त्यांनी निर्माण करून घेतले आणि मग हे नवीन मायने जन्माला आले.
तर इथे शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यावर जे प्रणव म्हणाला की अ, राज्यव्यवहार कोश लिहून घेतला, तसंच पत्राचा मायना बदलला की आता आमचं राज्य आलंय. त्याच्यामुळे त्यांनी स्वस्तिश्री राज्याभिषेक शक म्हणजे पूर्ण मायना त्यांनी बदलला बघा कसा तो, त्याचं हे मोठं उदाहरण आहे. आणि हे जसं मगाशी सांगितलं, तारीखही तुम्ही बघू शकताय, राज्याभिषेकाच्या अगदी दोन तीन दिवसात लिहिलं गेलेलं पत्र आहे.
बरोबर. आणि राज्याभिषेक शक सुरू झाला शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून. तर राज्याभिषेक ज्या दिवशी झाला तिथून तो पहिला शक सुरू होतो. म्हणून हे पहिल्या शकातलं पत्र. तर स्वस्तिश्री अ, नवीन महिन्याचं श्रीकार दिलेला आहे. rajyabhishek एक म्हणजे राज्याभिषेक झाल्यानंतरचा पहिला शक. आनंद नाम संवत्सरे. आपले मराठी महिन्यांचे संवत्सर असतात मराठी कालगणनेतले, त्यातलं हे आनंद नावाचं संवत्सर आहे. ज्येष्ठ वद्य प्रतिपदा म्हणजे ज्येष्ठातल्या वद्य पक्षातली ही पहिली तिथी. भानुवासरे, तर इथे भानुवासरे बद्दल थोडंसं नंतर आपण चर्चा करूया. पण भानुवासरे म्हणजे रविवार येतो. भानु म्हणजे रवी म्हणजे सूर्य, रविवार. क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती ही शिवाजी महाराजांनी स्वतःला घेतलेली पदवी होती. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतरच्या सगळ्या पत्रांमध्ये त्यांना क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख केलेला आपल्याला मिळतो. स्वामी यांनी राजकार्य धुरंधर विश्वासनिधी राजमान्य राजश्री बाळाजी आवजी प्रभू chitnis यासी आज्ञा केली ऐसी जे. बाळाजी आवजींचं महत्व किती होतं हे त्यांना दिलेल्या ह्या अनेक उपाध्यांवरून आपल्याला समजून येतं. राजकार्य धुरंधर म्हटलंय त्यांना, विश्वासनिधी म्हटलंय, राजमान्य राजश्री म्हटलंय. पुढे आपण पत्र वाचूया आता.
तुम्ही स्वामीसह बहुत निष्ठेने करून श्रमसाहस फार केले, राज्यवृद्धीचे कामी आला. यावरून तुम्हावर कृपाळू होऊन अष्टप्रधानातील पद द्यावे असे मनी आणिले असता तुम्ही विनंती केली की आपणाकडे चिटणीसीचा दरक चालत आहे. हा अक्षयी वतनी वंशपरंपरेने सन्निधव सर्व राज्यातील चालवावा व कारखानीसी व जमिनीसी दोन धंदे राज्यातील आपले निसवतीस दिले हे अक्षयी असावे. क्षमा करा, वाक्य जरा मोठं आहे, पण मध्ये कुठेही त्याला फुल फुल स्टॉप नाहीये. प्रणव तुम्हाला ते एक्सप्लेन करेल.
बरोबर. तर शिवाजी महाराज काय म्हणतायत की तुम्ही स्वामी सेवा बहुत निष्ठेने करून श्रमसाहस फार केले. म्हणजे आतापर्यंत शिवाजी महाराजांच्या सोबत ते होते. शिवाजी महाराजांचे एका प्रकारे ते सेक्रेटरी होते. आजच्या भाषेत जर म्हणायचं तर chitnis म्हणजे सेक्रेटरी असतो. त्यांचा शिवाजी महाराजांचा खाजगी पत्रव्यवहार किंवा शिवाजी महाराजांना येणारे कारकुनी पत्र देखील ते सगळे चिटणीसांच्या हाताखालनं जायचे, नजरेखालनं जायचे. तुम्ही स्वामी सेवा बहुत करून निष्ठेने करून श्रमसाहस फार केले, राज्यवृद्धीचे कामी आला. म्हणजे शिवाजी महाराजांनी जी राज्यवृद्धी केली, राज्य वाढवलं, स्वराज्य निर्माण केलं, त्याच्या कामी तुम्ही आला म्हणून तुम्ही महत्वाचे. यावरून तुम्हावर कृपाळू होऊन अष्टप्रधानातील पद द्यावे असे मने आणले असता. म्हणजे शिवाजी महाराजांना त्यांना अष्टप्रधानामधलं एक पद द्यायचं होतं. पण मग त्यावरती तुम्ही विनंती केली, म्हणजे बाळाजी आवजींनी विनंती केली की आपणाकडे म्हणजे त्यांच्याकडे बाळाजी आवजी चिटणीसांकडे चिटणीसीचा दरख चालत आलेला आहे. आता हे दरख जो शब्द आहे तो फारशीमधनं आलेला आहे इथे. तर चिटणीसीची जी वंश परंपरा आहे ती किंवा चिटणीसीचं जे काम आहे, दरख याचा डिक्शनरीतला अर्थ किंवा शब्दकोशातला अर्थ जो होतो तो विचार किंवा रीत असा येतो. त्यालाच एका दुसऱ्या डिक्शनरीमध्ये पण मी पटवर्धन पण पाहिले आणि ऐतिहासिक शब्दकोशही पाहिला यनखेळकरांचा. काही ठिकाणी दरख्त यावरून दरख आला असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरख्त याचा अर्थ झाड होतो किंवा वृक्ष असं येतं. तर मग त्यावरून दरख आला म्हणजे ते वृक्ष जसं वाढत जातो, त्याची जी काय फळफळावळ असते, सगळे जी फांद्या त्याच्यातनं तयार होतात, त्याप्रमाणे ते रीत असते एक. तर ती रीत किंवा त्या विचाराने तो दरख चालत आलेला आहे. हा अक्षयवत
की ट्री
हां, it's like a tree. हा अक्षयी वतनी परवंश परंपरेने सन्निध म्हणजे अक्षय व्हावा हा. याला क्षय नसावा कुठलाही. हा कधीही संपू नये. ही जो हा जो दरख माझ्याकडे चालत आलेला आहे तो. आणि वंश परंपरेने मला, माझ्या मुलांना, त्याच्या मुलांना स्वामी स सन्निध म्हणजे स्वामींच्या सोबत राहण्याचा हा जो अ, हे आहे तो मिळावा, मान मिळावा. सर्व राज्यातील चालवावा. म्हणजे तुमचं आता राज्य आहे, याच्यानंतर पुढचं राज्य तुमच्या मुलांचं येईल किंवा तुमच्या नातवांचं येईल. त्यामध्येही तो सर्व राज्यातून हा दरख आम्हाला चालत राहावा. आणि यासोबतच कारखानीसी आणि जमिनीसी दोन धंदे राज्यातील आपले नज निस्बतीस दिले ते अक्षय्य असावे. तर हे दोन धंदे काय आहेत? तर कारखानीसी म्हणजे काय? तर कारखान्याचा कारकून जो असतो. निविष्ठन म्हणजे लिहिणे. तर ते जे लिही कारखान्याचे जे हिशोब लिहितो त्याला कारखानीस म्हणतात. तर तो कारखानिशीचा धंदा आणि जमिनीशीचा जमा करणे म्हणजे सर्व कुल एकत्र करणे. सगळा जो हिशोब एकत्र करणारा कारकून असतो. आवक जी असते सगळी येणारी, त्याचा जो नोंदणी करतो कारकून त्याला ते जमिनीस म्हणतात. तर जमिनीशीचा आणि कारखानिशीचा हे जे दोन धंदे आहेत राज्यातले, ते तुम्ही माझ्या निस्बतीस दिलेत. निस्बत म्हणजे काय पुन्हा, की माझ्या पक्षास किंवा माझ्या संबंधीने किंवा शिफारस करून जे तुम्ही मला दिलेले आहेत, ते माझ्याकडे आहेत, ते पण अक्षय्य असावे. त्याचाही क्षय नसावा. ते जोपर्यंत वंशपरंपरा माझी चालू आहे त्यावरून ते मला मिळत राहावे. असं ते ते म्हणतायत.
बरोबर. बरोबर. आता ही तुम्ही सगळे कारखानीस, जमिनीस, chitnis ही सगळी आजच्या काळामध्ये तुम्ही आडनाव बघत असाल तर ही सगळी त्या काळापासून जे काम त्यांना मिळत गेलं, जसं कुलकर्णी पण असतं, देशमुख असायचे, जोशी पण असतं, तसं ते कर-, करणारे कारखानीस, जमिनीस, chitnis ही आजच्या काळात आडनाव होत आलेत, हे पण एक तुम्हाला याच्यातून दिसतंय. आपण पुढे वाचूया. स्वामींचे व-, स्वामींचे वंशीचा कोणी अन्यथा करणार नाही, तरी लिहिलेप्रमाणे सदरहू प्रयोजनाचे व्यापाराची सेवा तुम्ही आणि तुमचे पुत्र पौत्रादी वंश परे-, वंश परंपरेने करून सुखरूप अनुभवणे जाणीजे. छ बहुत काय लिहिणे.
बरोबर. पुढे ते लिहितायत की याचवरून कृपा करून कृपा करून चिटणीसी सन्निधानाची व सर्व राज्यातील तुम्हाकडे दिली असे. म्हणजे जे सगळं आपलं स्वराज्य आहे त्यातली ही जी सगळी चिटणीसी आहे ही कृपा करून आता तुमच्या विनंतीप्रमाणे आम्ही तुम्हाला देत आहोत. ashtapradhan पद आम्ही तुम्हाला देणार होतो, पण तुम्ही मागताय की चिटणीसीचा दरक द्या, तर आम्ही तुम्हाला चिटणीसीचा दरक देत आहोत या पत्राप्रमाणे.
देत.
स्वामींचे वंशीचा कोणीही अन्यथा करणार नाही. म्हणजे स्वामी म्हणजे shivaji maharaj. शिवाजी महाराजांच्या वंशातला कोणीही यावरती अन्यथा करणार नाही, ऑब्जेक्शन घेणार नाही कुठलं.
ऑब्जेक्शन.
हे जे हां, हे जे आम्ही सांगत आहोत, हे जे पत्र लिहून दिलंय, हे वंश परंपरेने चालत राहील. तरी लिहिलेप्रमाणे म्हणजे आता जे लिहित आहोत त्याप्रमाणे सदरहू प्रयोजनाचे व्यापाराची सेवा तुम्ही व तुमचे पुत्र पौत्रादी वंश परंपरेने करून सुखरूप अनुभवणे. म्हणून आम्ही दिलेल्या ह्या पत्राप्रमाणे आता तुम्ही तुम्हाला जो व्यापार सांगितलेला आहे, म्हणजे चिटणीसीचा दरक दिलाय, तसंच कारखानीसी आणि जमिनीसीचीही कामं तुम्ही करायची आहेत, हा धंदा तुम्हाला सांगितलेला आहे.
तर ती सेवा तुम्ही करायची. तुमचे पुत्रपौत्रादी वंश परंपरेने ती करायची. तुमच्या मुलांनी, त्यांच्या मुलांनी ती करायची. असं करून तुम्ही सुखरूप राहावे. सुखरूप अनुभवणे. जाणीजे म्हणजे तुम्हाला कळावं हे. छ म्हणजे तो आता मायन्यातला छ आलेला आहे. तो अ, मूळ पत्रांमध्ये जेव्हा इस्लामी तारीख येते तिथं तो छ यायचा. तो आता इथे त्याचं प्रयोजन काय हे कळत नाही, परंतु तो मायन्यातनं आलेला असावा असं वाटतं. बहुत काय लिहिणे ही पत्र संपवण्याची त्या काळची पद्धत मायन्यातली. अजून काय लिहावं बुवा हे कळावं तुम्हाला आता असं. असं हे सुंदर पत्र आहे. अ, या पत्राबद्दल अनेक डाऊट्स आहेत अ, लोकांना. काही लोकांना वाटतं की पूर्वी जी वतनं मिळावी म्हणून पत्रांचं अ, डुप्लिकेशन किंवा बनावट हां, बनावट पत्र जी बनवली जायची, त्यापैकी एक आहे का असा काही लोकांचा यावरती संशय आहे. त्याला ते देताना असं म्हणतात की जंत्री जी आपण बघतो की ज्या- ज्यामध्ये आपण तिथी जी दिलेली असते त्याला वार जुळतो का? त्याच्याशी इतर तारखा ज्या पत्रामध्ये उल्लेख केलेल्या आहेत त्या जुळतात का? हे एक बघण्याची पत्र तोलून भरण्याची एक जी अ, अ, शास्त्र आहे ते जुनं ऐतिहासिक पत्र मापनाचं. तर त्यामध्ये भानुवासर जे लिहिलंय मी सुरुवातीला म्हणालो पत्राच्या सुरुवातीला तुम्हाला, तर वद्य प्रतिपदा ही भौमवासरे येते, म्हणजे मंगळवारी येते, ती रविवारी येत नाही. त्यामुळे अनेकदा असं वाटतं की अ, लोकांना वाटतं की हे पत्र जे आहे ते बनावट असावं. कदाचित हा मोडी वाचनातला फरकही असू शकतो किंवा मोडी वाचनातली चूकही असू शकते. भौमवासरे जे आहे त्याला ते भानुवासरे म्हणून ते वाचलं गेलं, असं ते कदाचित असू शकतं. तर अ, हे ते पत्र अ, छान पत्र आहे. यातली मराठी जी आहे ती अगदी सुलभ आहे. राज्याभिषेकानंतर तयार झालेलं हे पत्र. तर अ, आशा करतो तुम्हाला यातनं नवीन माहिती मिळाली असेल. असेच व्हिडिओ आणि अशीच पत्र आणखी पाहण्यासाठी चॅनलला ट्यून इन करा आणि आमच्यासोबत राहा. धन्यवाद.